मंगल मूर्ती
मोरया! गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे चिंचपोकळी या ठिकाणी. आता आपण जाणार आहोत लालबागच्या राजाचं दर्शन घेण्याकरता. आपण चिंचपोकळीला आलो आहे, चला आता आपण दर्शन घेण्यासाठी जाऊया. लालबागला जातानाच आपल्याला बाल गणेश मित्र मंडळाचा गणपती बघण्यासाठी मिळत आहे, बघू शकता आपण. चला, काढ रे गाडी. जाऊ द्या, जाऊ द्या.
रोड पे गाड़ी चलाते.
बघू शकता, भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. ट्रॅफिक जामही होत आहे, त्यामुळे सर्व भा- भाविकांच्या सुरक्षेसाठी अग्निशामक दलही काम करत आहे. पोलीस मित्र बांधव आणि लालबागचे मित्रमंडळ मित्र सर्व भाविकांच्या सेवेसाठी चांगल्या प्रकारची सेवा देत आहे. तीन तास झाले लाईनीत उभा आहे मित्रांनो. अजून आता आपला नंबर आलेला आहे जवळ.
मंगल मूर्ती
मोरया! गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती
बाप्पा,
मोरया!
मंगल मूर्ती
मोरया!
लालबागच्या राजाचा
विजय असो!
अरे ही शान कोणाची?
लालबागच्या राजाची. दर्शन घ्या, चला बरोबर. अरुण येऊ का उभा? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, विजय असो! लालबागच्या राजाची. आरामात रे, आरामात रे, आरामात. थोडा घाला पाहिजे.
दादा, आम्हाला तर.
आपण लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलतो, चरण दर्शनाकरता. शेवटी आपलं चरण दर्शन झालेलं आहे. वर्षापासून लालबागच्या राजाच्या चरण दर्शनाची इच्छा होती आणि ती फायनली आपली पूर्ण झालेली आहे. मी आणि स्वराज आम्ही दोघं आलो होतो दर्शनाकरता आणि फायनली आमचं दर्शन झालेलं झालेलं आहे.
ये बाहर बाहर आने
लालबागच्या राजाचा हा नवसाचा गणपती मानला जातो आणि त्यांचं चरण दर्शन झाल्याबद्दल खूप आनंद होत आहे मनात. काय भावना बघू शकता मित्रांनो, किती मोठ्या संख्येने भाव हे भक्त हे किती मोठ्या प्रमाणात दर्शनाकरता आलेले आहेत. एक श्रद्धा, त्या श्रद्धेच्या आशेने बघू शकता. लालबागच्या राजाचे दर्शन झालेले आहे, खूप चांगल्या प्रकारे दर्शन झाले, खूप आनंद झालेला आहे. पण लालबागच्या ज्या संस्थापक आहे आणि चालक त्यांच्यावरती खूप मना आम्ही नाराज झालेलो आहे. मी नाराज मला मी तर खूप स्वतः नाराज झालेलो आहे, कारण की मराठा आरक्षणासाठी जे आले होते मराठे, तर त्यांना जे अन्नक्षेत्र चालू होतं ते यांनी बंद करून चुकीचं काम केलेलं आहे. तर काय बोलायचं यांच्याबद्दल, खूप काही बोलायला सुचतच नाहीये त्यांच्या. पण काय जाऊ दे आता. हा, भाविकांची कसं बोललं जात आहे, खले खले धक्काबुक्की. गावाखेड्यात यांना सुचलं पाहिजे होतं, हे गावाखेड्यातले माणसं आलेले आहेत. लालबागच्या राजाला फक्त मोठे पुढारी नाही मानत, सर्वसामान्य जनता बघू शकता. याच्यात प्रत्येक जातीचा माणूस आहे, प्रत्येक धर्माचा माणूस आहे. हा, तर हे जे मराठा आंदोलक आले होते तर यांनी सर्वात प्रथम त्यांची सेवा करणं गरजेचं होतं. एवढी दिलगिरी म्हणजे एवढा आनंद झाला असता लालबागच्या राजाच्या संस्थेवर की काही हे नाही. तुम्ही थोड्या काही चुका करतात, त्यामुळे जे नाव लालबागचं महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे त्याच्यामुळे आपण कुठेतरी खचले जातीये, जनता जनता खचेल असे आपण काम करायला नाही पाहिजे. हा, प्रत्येक जाती धर्माचे लोक इथे असतात, हे विचार करून लालबागच्या संस्थेने काम करायला पाहिजे. हा, आणि लालबागचे जे आहे जे सुरक्षा रक्षक अक्षरशः भाविकांशी दादागिरीची भाषा करतात. आपण बघू शकता कशा प्रकारे चले उधर चले उधर. भाविकांशी कसं बोलायला पाहिजे यांना पहिलं कळायला पाहिजे. भाविक श्रद्धेने आलेले. हा, मित्रांनो, आपण दुसरा राजा काळा चौकीचा राजा या ठिकाणी आता दर्शनासाठी जाणार आहोत.